पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी भाजपची मानाची दहीहंडी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. मिरजकरांची मानाची दहीहंडी तसेच भारतीय जनता पार्टी व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे युवा मंच यांच्या वतीने युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस हा मंगळवारी सायंकाळी सहा वाजता पीएम श्री मिरज हायस्कुल मिरजच्या प्रांगणात होणार असून मोठ्या संख्येने सहभागी होऊन भव्य दहीहंडीचा लाभ घेण्याचे आवाहन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी नागरिकांना केले आहे. सालाबादप्रमाणे दहीहंडीचे तिसरे वर्ष असून या कार्यक्रमासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील नाट्य व सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली पाटील व नयन जयप्रकाश यांच्यासह महाराणी सईबाई प्रतिष्ठान महिला गोविंद पथक मुंबई हे या कार्यक्रमाचे खास आकर्षण असणार आहे. शिवाय या कार्यक्रमात नेत्रदीपक आतिषबाजी, लेझर शो आणि डॉल्बी असणार आहे. या भव्य दहीहंडीसाठी पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, मंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह विविध आमदार आणि मान्यवर हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व नागरिक बंधू भगिनींनी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केले आहे. सदर दहीहंडीचे प्रथम पारितोषिक हे एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये असून भैरवनाथ गोविंदा पथक सातारा, शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव, दत्त अमरेश्वर गोविंदा पथक ही पथके दहीहंडीसाठी दाखल झाली आहेत. भाजपच्या भव्य दहीहंडीची जय्यत तयारी पूर्णत्वास येत असून याची पाहणी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासह विविध मान्यवरांनी केली. युवा नेते सुशांतदादा खाडे युवा मंचकडून दहीहंडी कार्यक्रम पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना उत्तम बसण्याची सोयसुद्धा करण्यात आली आहे. यावेळी भाजपचे नेते भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे, सागर वडगावे, वैभवदादा नलवडे, निरंजन आवटी, संदीप आवटी, गणेश माळी, अमित भाऊ कांबळे, विलास देसाई, अजिंक्य हंबर, दयानंद खोत, अमित पिसे, राकेश शिंदे, दिगंबर जाधव, राजेंद्र नागरगोजे, पांडुरंग कोरे, मोहन वाटवे, जयगोंड कोरे, बाबासाहेब आळतेकर, विक्रम पाटील, उमेश हारगे, रविभाऊ मोरे यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे भारतीय जनता पार्टीची भव्य दिव्य दिंडी मिरज हायस्कूल मिरज येथे संपन्न होते. ह्या दहीहंडीचं नियोजन करत असताना सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ऐतिहासिक कार्यक्रम असतील, मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, असे कार्यक्रम इथं आयोजित केलेले आहेत.
पावसाचा व्यत्यय असला तरी देखील हा सुंदर असा कार्यक्रम आपण मिस करू नये असं माझं सगळं नागरिकांना, बंधू बहिणींना, सर्व मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे. हा कार्यक्रम करत असताना निश्चितच सर्वच कार्यकर्ते, सगळे माझे आजी नगरसेवक, सरांना धन्यवाद देईन की सरांनी आम्हाला हे ग्राउंड दिलं त्यांच्या शाळेचं, त्यामुळे सरांना आम्ही धन्यवाद देईन, जागृती सरांना. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संदीप आहेत, आमचे आमचे डिगो आहेत, परत कोरे आहेत, परत आमचे देसाई सरकार आहेत, त्यामुळं आमचे पाटील आहेत, बाकीचं दिगंबर आहेत, विजू आहे, बाकी सर्वच आणि बाकीचं जाधव आहेत आणि नगरसेवक पांडुरंग कोरे आहेत, त्यामध्ये आणखीन गणेश माळी साहेब आहेत, बाकी कोण राहिलं तर बाकी सगळेच आम्ही जे एक्झिक्युशन करणारे ही दहीहंडी सक्सेस करण्यासाठी सगळ्यांचं योगदान इथे लाभलेलं आहे आणि सगळे योगदान देत आहेत, त्यामुळे मला आनंद वाटतो. आणि हे सक्सेसफुल दहीहंडी आपण करत आहोत. पाण्याची थोडीसं पावसाच्या पाण्यामुळे थोडंसं व्यक्त करतो, पण उद्या सकाळपर्यंत हे ग्राउंड जसं पाहिजे असं जे गोविंदांना खेळण्यासाठी, दहीहंडी फोडण्यासाठी ज्या पद्धतीचं पाहिजे त्या पद्धतीचं तयार करण्याची भूमिका आम्ही धरलेली आहे. आतापासूनच आम्ही त्या कामाला लागलेलो आहे की जेणेकरून माता बहिणीसाठी आम्ही सेपरेट बसण्याची अरेंजमेंट केलेली आहे. त्यांच्या खुर्च्या तिकडे सेपरेट असतील, त्या लेडीज लोकांचं एक अपार्टमेंट त्यांचं वेगळं असेल, त्या दृष्टिकोनातून त्यांची सोय आम्ही तिथं करतो आहे. त्यामुळं एकोणीस तारखेला संध्याकाळी सात वाजता आपण सर्व नागरिकांनी ह्या दहीहंडीचा सगळा लाभ घ्यावा, आनंद घ्यावा, एवढीच माझी नम्र विनंती आहे.